उल्हासनगरमध्ये एका आमदारानं केलेल्या गोळीबारानं पूर्ण ठाणे जिल्ह्यात खळबळ माजवली आहे. एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये बंदूक घेऊन जातो आणि चर्चा करता करता थेट गोळ्या झाडतो. बंदूक बाळगणं हे अमेरिकेसारखं भारतात कॉमन नाहीये, पण आता जे काही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्यानंतर नक्कीच तुम्हाला धक्का बसेल, कारण ठाणे जिल्ह्यात तब्बल 4000 जणांकडे बंदुकीचे परवाने आहेत. कोण आहेत हे 4 जण आणि का हवी आहे त्यांना बंदूक, पाहूयात या व्हिडिओतून. आपल्याकडे सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस आहेत, पण तरीही वैयक्तिक सुरक्षेच्या कारणासाठी एखाद्याला कायदेशीररित्या शस्त्र बाळगण्याची परवानगी मिळू शकते. पण ठाणे जिल्ह्यात पोलिसांच्या रेकॉर्डनुसार तब्बल 4000 जणांकडे बंदुकीचा परवाना असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोलीस आता या सगळ्या लायसन्सची पडताळणी करणार आहेत. ठाण्यात ज्यांच्याकडे बंदुकीचा परवाना आहे त्यामध्ये राजकारणी, बिल्डर्स आणि तथाकथित समाजसेवकांचा समावेश आहे. त्यापैकी सर्वात जास्त शस्त्र बाळगण्याचं प्रमाण राजकारण्यांमध्ये आहे. आता खरंच या सगळ्यांना शस्त्र बाळगण्याची गरज आहे का, याचीच पडताळणी पोलीस करणार आहेत आणि ठोस कारण नसेल तर अनेकांचा शस्त्र परवाना रद्दही होऊ शकतो. शस्त्र परवाना हवा असेल तर तशी तरतूद 2016च्या आर्म ॲक्ट किंवा शस्त्र परवाना कायद्यात करण्यात आली आहे. नियमानुसार एखाद्याला त्याच्या जीवाला धोका आहे असं वाटत असेल तर त्या व्यक्तीला आधी FIR करावी लागते, त्यानंतर ती प्रत घेऊन शस्त्र परवान्यासाठी अर्ज करता येतो. पण कुणालाही शस्त्र परवाना देण्याआधी त्या व्यक्तीची पोलिसांकडून सखोल चौकशी होते, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासली जाते, प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाते, तसंच मानसिक आरोग्याचीही तपासणी होते. आता परवाना मिळाल्यानंतर कोणती शस्त्र मिळतात, तर यामध्ये 3 प्रकारच्या बंदुकांचा समावेश होतो: शॉटगन, हँडगन आणि स्पोर्ट्स gun. यापैकी एका वेळी कोणत्याही 2 शस्त्रांची परवानगी मिळू शकते. मात्र आता शस्त्र मिळाल्यानंतर ते सुरक्षितरित्या सांभाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. जवळ असलेल्या शस्त्राचा उपयोग कुणालाही धमकावणं किंवा दहशत निर्माण करण्यासाठी केला जाऊ शकत नाही. असं जर कोणी केलं तर 2 वर्षांचा कारावास आणि दंडही होऊ शकतो. निवडणुका किंवा उत्सव काळात ही शस्त्र पोलिसांकडे जमा करावी लागतात. आता ठाण्यातल्या घटनेनंतर शस्त्र बाळगण्यासंदर्भात राज्य सरकार अलर्ट मोडवर आलंय. त्यामुळे या संदर्भात आता पुढचा निर्णय काय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.